काल खारीपट्ट्यामध्ये एक धमालची सभा ही गीते साहेबांच्या निवडणुकीची झालेली आहे आणि खेडमध्ये सुद्धा मुकादम कॉम्प्लेक्समध्ये एक मोठ्या जनसमुदाय येऊन गीते साहेबांना समर्थन देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि आम्हाला अशी आशा आहे, आशा नाही, काल्या दगडाची रेख आहे तर गीते साहेब हे सुमारे 2 लाख मतांनी निवडून येतील. आता कोण काय बातम्या पसरवतं यावर लक्ष न देता आम्ही निवडणुकीच्या कामाला लागलेलो आहोत. आदरणीय भास्कर जाधव साहेब हे आमचे गुहागर मतदारसंघातील एक वडील म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो आणि गुहागर मतदारसंघ हा भास्कर शेठच्या शिवाय हे अनाथ मानला जातो. का कारण भास्कर शेठ जर असले तरच गुहागर मतदारसंघ जिंकू शकतो, नाहीतर भास्कर शेठ शिवाय पर्याय नाही. आज विरोधकाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून हे छोट्या मोठ्या अशा बातम्या हे न्यूज चॅनलमध्ये लावत आहे. आणि मला एक आश्चर्य वाटतं की न्यूज चॅनलवाले पण ह्यांच्या बोलण्यावर, ह्या विरोधकाच्या बोलण्यावर असे न्यूज लावतात कसे? आता ह्या लोकांनी सर्व पर्याय करून बघितली विरोधकांनी, परंतु ते कुठेही सक्सेस होताना दिसत नसल्यामुळे हे अशा प्रकारच्या बातम्या या माध्यमाच्या मार्फत हे फैलवण्याचं काम करत आहे. ह्यावर कुणीही लक्ष टाकू नको. गीते साहेब हे निवडून येणार म्हणजे येणार. थोडा प्रयत्न करायला आपल्याला लागेल, का कारण घरी बसून चालणार नाही. हे आपण बोलतो की घरी बसून की गीते साहेब निवडून येतील, ते ते होणार नाही. एक एक कार्यकर्त्याला काम करावं लागणार आहे. का कारण आता निवडणुकीची तारीख नजदीक येत चाललेली आहे आणि आताचा हा जो टेम्पो आहे तो कंटिन्यू ठेवला पाहिजे, नाहीतर विरोधक आता धन मन हे सर्व हे लावणार आहेत आणि हे ह्या धनाच्याच मार्फत हे प्रयत्न करणार आहेत. त्यावर लक्ष ठेवला पाहिजे आणि मतदारसंघात जाऊन एक एक मतदारांना भेटून मशाल चिन्ह हे एक एक घरात पोचवण्याचं काम हे आमचा कार्यकर्त्याचं आहे. शेठ हे आमचे नेते, आमचे वडील, गुहागर मतदारसंघाचे मायबाप आहेत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहेत. शेठच्या पाठीशी आम्ही उभे आहेत आणि राहणार.
शेठ जे बोलतील तेच आम्ही करणार मतदारसंघामध्ये. आणि शेठचा आम्हाला आदेश आहे की एक एक कार्यकर्त्यांनी एक एक घरी जावा आणि मतदारांना मशाल चिन्ह हे सांगून 7 तारखेला मोठ्या प्रमाणात मतदान करण्याची विनंती मतदाराला करायची. मशाल चिन्हावरच मतदान झाला पाहिजे. आज खारीपट्टा विभाग बघा तुम्ही काय झाला, 2.5 वर्षापूर्वी काय होता, आज शेटनी काय केली. 2.5 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही राष्ट्रवादीत होतो आणि ह्या खासदार साहेबांच्या पाठीशी गेलो होतो, 2.5 वर्षात एक रुपया भेटला नाही, खासदार आले नाही, आमच्यावर लक्ष नाही खारीपट्ट्यावर. पण आज शेठ संगती परत शेठशी माफी मागून आम्ही गेलो शेठच्या जवळ की शेठ आमची चुकी झाली की आम्ही तुम्हाला सोडून त्यांच्या पाठीशी गेल्या होत्या. आणि ते आल्या, आम्ही तिथे गेल्यानंतर विकासाची कामाची शेठनी झरी लावली आणि ते पुढे लावत राहतील ही गॅरंटी आहे. त्याकरिता आज खाडीपट्ट्याचे मतदान, खाडीपट्टा नाही, सर्व रायगड मतदारसंघातले सर्व मतदारांची माझी कळकळीची विनंती आहे की गीते साहेबांना मोठ्या प्रमाणात निवडून आणून संविधान वाचवा. जर संविधान वाचवायचं असेल तर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मशाल, तुतारी आणि हाताच्या पंजावर मतदान करा आणि हद्दपार करा ह्यांना. हद्दपार झाले तरच देश वाचेल, ही आपल्याला कळकळीची विनंती.